मी सेक्रेटरींना फोन केला, साहेब तुमचं काय, तुम्ही पत्र काढलं होतं का? म्हणजे मी नाही पत्र काढलं, मला रात्रीच्या वेळेला ते पत्र पाठवलं आणि मग मी मला निरोप दिला का तुम्ही मंत्री महोदयांना सांगा. आता ते जर तिकडं त्यांच्या त्यांच्या भागात असतील म्हणा किंवा पालकमंत्री असतील तिथं असतील तर तिथून त्या मिनिटाला नाही येऊ शकत. आणि सकाळी एवढी इमिजिएट बैठक लावली, पण मी साहेबांना लगेच सांगितलं की साहेब आज नाही, आता जे चाललंय ते बाकी एकदमच आपल्या डोळ्यावर पट्टी बांधून आणि फार पुढं पुढं जाण्याचा प्रयोग सुरू केला आहे. त्यांच्यासाठी म्हणून एका दिवसात दोन बैठका, मग तो जी आर काढण्याचा असेल, खिलारी कुटुंबाचे व्हॅलिडिटी रद्द करण्याचा असेल, अशा विषयांसाठी खूप ॲग्रेसिव्ह त्या ठिकाणी होत असतात किंवा झालेत. आणि म्हणून साठी आजचं मला वाटायला लागलं का बाबा एक बैठक तात्काळ घेऊ. बऱ्याच मंडळीचं म्हणणं आम्हाला माहिती उशिरा मिळाली, मी त्यांना म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो, पण हा विषयच दोन दिवसापूर्वी झाला होता का ज्या दिवशी अनेकांनी बाईट वगैरे दिल्या आणि त्या दिवसापासून जे पेटलेत ते तर ते अजूनही थांबायच्या तयारीत नाही. आताही मला वाटते काहीतरी धमक्या वगैरे चालू आहेत, पण धमक्या म्हणताना आपल्या ते कमी धमक्यावाले आहेत असं नाही. गावित साहेबांनी सांगितलं काय काय केलं पाहिजे, त्यांचा जुना चांगला अनुभव आहे, पेसाच्या संदर्भात असेल किंवा आंदोलनाच्या संदर्भात असेल. तर आता मी वेळ घेण्यापेक्षा आपण काही मंडळी ठराविक दहा पाच का आता जरा वेळात बसावं. मी आता मुख्यमंत्र्यांना मेसेज केलाय, उपमुख्यमंत्र्यांना मेसेज केलाय, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, एजींना आज मी एजींची वेळ घेतली होती, पण ह्या आपल्या सगळ्या गोंधळामुळं, कारण आमचं दिल्लीवरून येतानाच मला वाटतं दाभाडे सरांचं सुपे सरांचं आमचं ठरलं होतं आज एजींना भेटायचं, एजींनी वेळही दिला होता. तर आजच्या ऐवजी उद्या किंवा मुख्यमंत्र्यांचं आता जर बोलणं झालं तर मी एजींनाही बोलवायला सांगतो. आणि रात्रीच, कारण रात्र तुम्ही समजत असाल आता हे रात्री कसं काय काय करतील, पण मी मी दिल्लीला दिल्लीला सुनावणीला जाण्याच्या आदल्या रात्रीला दोन वाजता मुख्यमंत्र्यांना भेटलोय, रात्रीच्या दोन वाजता. मला माहिती आहे, वेळ दिली नाही दिली, त्यांचा ॲड्रेस काढतो मी, ते नाहीतरी आज इथंच असणार आहे वर्षावर, आम्ही जातो सगळे. आणि आजच्या आज जसं यांनी आपल्या अध्यक्षांनी सांगितलं का बाबा किंवा वैभव भाऊनी सुंदर सांगितलं का त्याचा असं सांगितलेलं नाही भरतीच्या संदर्भात, तर त्याच्यावर गावित साहेबांनी मी बोललो तर ते थोडंसं कन्फर्म करून जर आम्हाला सांगितलं.
तर मी त्याही संदर्भात तर त्याची अडचणच नाही असं म्हणून सुद्धा आम्ही सांगतो मुख्यमंत्र्यांना वगैरे, आणि सरकारने कशा पद्धतीने निर्णय घ्यावा, काय घ्यायचा तो घ्या, पण ही जी काय आमची परिस्थिती आहे, आम्हाला जे ते पंधरा पंधरा दिवसाचं अल्टिमेटम दिलं जातं त्या आता आमचं असह्य झालेलं आहे. त्याच्यात कायदेशीर जरी काही असेल तर इथंच सांगितलं गेलं का कायदा फक्त आम्हालाच, हे बेकायदेशीर त्यांचं बाकी बरोबर चालू आहे, त्या बाबतीतही आम्ही त्या ठिकाणी सांगणार. आणि उद्याची जी काय आपली रणनीती असेल ती चार दोन लोक बसतील, ठरवतील, त्या पद्धतीनं लकी भाऊच्या भाषेत रूळ काढायचे, पाणी बंद करायचं, काय काय करायचं ते आपण सगळे मिळून ठरवू. कारण बऱ्याच वेळा आम्ही मंडळी काय करत असतो, कुठंही कायदा हातात घ्यायचा नाही, कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, आपणच फक्त का म्हणून समजून घ्यायचं. म्हणून साठी जो निर्णय होईल, परवानग्या मागू, परवानग्या देतील नाही देतील, फक्त मागायचं काम करू, द्या नाही तर देऊ नका, जे करायचं ते पक्क करायचं. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी तयारी ठेवूया अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थोडंसं एक दुःख व्यक्त करतो. ज्या वेळेला साहेब कोळी समाजाच्या संदर्भातला जो विषय झाला तो बऱ्याच दिवसाचा होता, पण तो आमच्या आमच्या स्तरावर आम्ही इकडच्या इकडे मिटवत होतो, तुमच्यापर्यंत येत नव्हता, पण आमच्या हाताबाहेर गेल्यानंतर तो वादात आला. एकाच साईडनं सगळ्यांना बोलवायचे, कोळी जे आहेत ते कोळी आणि त्यांच्या संघटना त्यांनाच फक्त बोलवायचे. त्यावेळेला फक्त सेक्रेटरी गावित साहेबांना बोलवत नव्हते. आणि मला सुद्धा का बोलवतात माहित आहे? गावित साहेब गावित साहेबांचाच हा पिते आहे, हे दोघांची पक्की चर्चा होते आणि म्हणून हा येतो. तर आहे ना आमच्यात मी मार्गदर्शन घ्यायचं, तुम्ही पिचड साहेबांना रात्रीच्या दीड दीड वाजता एक एक वाजता फोन करतो, करतात ते मार्गदर्शन. तर माझी खंत एक आहे का जेवढ्या आम्हाला शिव्या घातल्यात त्याच्यातल्या ऐंशी टक्के शिव्या ह्या लेडीजनंच घातल्यात आणि आपल्या इथल्या लेडीजच बोलत नाही, पुढे येत नाही. पुरुषाला काही म्हणजे तुम्हाला काहीच बंधनं नाही असं नाहीत, पण त्यांनी खोसकरांनी रेकॉर्डिंग केलंय, ते जर तुम्हाला ऐकवलं तर काय नको त्या भाषेत बोलतात. तुम्ही नको त्या भाषेत, तुमचं रक्त नाहीये, तुम्ही त्या भाषेत बोलू नका. पण ते एक प्रेशर म्हणलं तर महिलांचं प्रेशर पुरुषांपेक्षा निश्चित जास्तच असतं असं मला वाटतं. आणि त्याच्यात आपल्याला सह्याद्री अतिथीगृहावर पहिल्यांदा म्हणजे हे लकी भाऊला का आम्ही सुरक्षित ठेवलं पोलिसांना सांगून का बाबा याला येणीच नसतील तर धोपटतील धरून. आणि मग मी माझ्या माझ्या रुबाबात बाहेर आलो. मला वाटलं मी अध्यक्ष आहे. अध्यक्ष विध्यक्षाचा विचार काहीच नव्हता. आल्या आल्या पहिले बायांनी सुरुवात केली, नंतर पुरुष मंडळी आली आणि मग ते म्हणायचे अरे त्यांना नका तुम्ही, म्हणजे त्यांचेच लोक पॉलिसी. पण त्या तर भांडून तंडून गेल्याच ना. मला शेवटी पोलीस सुरक्षित मला इथं आणावं लागलं. आता सगळे लोक म्हणतात, माझे घरचे दारचे सुद्धा म्हणतात, नाही नाही तुमचं संरक्षण तुम्ही सोडून दिलंय ना ते परत बोलवा, परत बोलवा. आता मी सांगितलंय, मी आता संरक्षण महिना दोन महिने मिळेल, याच्या पुढे तर मी हे संरक्षण करते ना सगळे. त्याच्यामुळं मला कुठल्याही प्रकारची संरक्षणाची गरज नाही. काय व्हायचं ते होईल. हे सगळे बरोबर आहेत, तुम्ही सगळे बरोबर आहेत, आपण कुठे कमी पडणार नाही अशा पद्धतीची खात्री देतो. या ठिकाणी काय लिहून दिलं मलाच समजलं नाही. अच्छा ठीक. तर आपण थोड्या वेळात बसून आणि त्या पद्धतीचे त्या स्ट्रॅटेजी.